ते आई.
नमस्ते.
अ, आई तुमचं नाव काय?
गंगूबाई शिंगाडे.
अ, राहायला कुठे आहे तुम्ही?
रामनगर.
अ, किती दिवस झालं तुम्ही आपल्या LUMIRISE therapy सेंटरमध्ये येतात आहे?
मला झालं चार महिने.
चार महिने झाले. अ, थेरपी सेंटरमध्ये यायच्या पहिले तुम्हाला काय काय आजार होते?
मला खूप आजार होते. म्हणजे गुडघे दुखत होते, छाती दुखत होती, दम लागत होता, अजून कंबर दुखत होती, चालायला होत नव्हतं मला.
काय काय होते? हं. हं. अ, त्याच्यावर तुम्ही काय काय ट्रीटमेंट घेतले?
त्याच्यावर खूप ट्रीटमेंट घेतली, दवा गोळ्या. डॉक्टरनी सांगितलं होतं मला असं आहे तसं आहे, मग सूज बसली होती मला खूप.
किती वर्षांपासून तुम्हाला आजार आहे?
काहीतरी वर्ष होऊन गेलं.
एक वर्ष.
हो.
आणि थेरपी सेंटरमध्ये आल्यावर तुम्हाला कसं वाटतंय?
चाचा खूप छान वाटतं मला.
चार महिने झाले ना तुम्हाला येऊन?
हो हो हो.
हं? अ, म्हणजे किती टक्के तुम्हाला फरक पडलेला आहे?
मला शंभर टक्के म्हणलीस तरी चालेल.
अरे वा, शंभर टक्के.
<laughs> हो.
मग तुम्हाला थेरपी सेंटरमध्ये यायला रोज आवडतं?
आवडतं मला. घरी घरून असं वाटतं की मी कधी जाते तिथं थेरपी सेंटरमध्ये.
थेरपी सेंटरमध्ये. अ, सगळ्यात जास्त थेरपी कोणती आवडते तुम्हाला?
मॅट.
मॅटची थेरपी आवडते. सगळ्यात जास्त तुम्ही तीच थेरपी घेतले.
हो, तीच जास्त घेतली.
ठीक आहे आई.
खूप मला इथं परिचय पडला. त्याच्यासाठी मी माझ्या घरच्यांचा विचार करून शनी मी बेडसुद्धा खरेदी केला.
अरे वा. हं.
आदित्य सरांना माझा धन्यवाद. खूप खूप माझ्यासाठी सरांनी केलं, बेडसाठी तर पडले, सगळ्यासाठी केलं, माझे माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी, सगळ्यांसाठी खूप चांगलं केलं. आणि अजून बी मागणी आहे सरांनी हे माझ्यासाठी करावी.
<laughs> नक्की करू आम्ही.
हो.
धन्यवाद आई.